आई शपथ, काय तोफ आहे राव, कसले आहेत बघ ना. आई त्याच्या आता ठिकाणी आलेलो आहे. त्या ठिकाणी तिकीट काढण्याचं काम चालू आहे. म्हणजे पाच जण गेल्या तिकीट काढायला आणि आम्ही पाच जण इथं उभे आहेत. पाच का चार आहे रे?
काय असं नाही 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 तीन आणि दोन पाच आहे ना, सहा जणी म्हणा.
हा, गण्या भाई, पाच जण आहेत. हा, सहा जण नाही, पाच जण.
सहा जणी ना, तीन आणि तीन सहा.
आता तिकीट काढले.
बरे.
हे तिकीट झालं काढून, काढायची प्रोसेस चालू आहे. तिकीट काढल्यानंतर आम्ही डायरेक्ट जंजिरा किल्ल्यावर जाणार आहे, जंजिरा फोर्टवर जाणार आहे आणि तिथून जंजिरा फोर्ट पूर्ण विजिट करणार आणि त्यानंतर तुम्हाला ति- तिथं आम्ही जंजिरा किल्ला आपल्या पाठीमागे तुम्हाला आता जंजिरा किल्ला दाखवणार आहे.
आम्ही नाही आता जंजिरा fort जाणार आहे आणि तिथून ते काय होत ते
आता आमची शेवटची बोट आहे. साडेचार वाजता किल्ला ब- बोटी बंद होते.
पाच वाजता किल्ला बंद होते,
हा, पाच वाजता किल्ला बंद होतोय.
त्याच्यामुळं
साडेचारच्या आतमध्येच बोटीचं तिकीट काढून बोटी आमचा कॅशियर पाठीमागे आहे, तरी तुम्ही त्यांच्याकडून तिकीट घ्या. आम्ही जातो आता खाली. अहो, आता ही पाठीमागे जी खाली दिसते ती बोट,
सर तरी आपली मोठे हे दाखवा.
हे आमचे गँगस्टर शूटर.
हा ओ मला मी दिसलो पाहिजे भाऊ, बस.
बाज भाई दिसला ना तू, ओके चल.
आमची चिंटू बाया.
चिंटू भाई, चिंटू भाई खाली आहेत, आता बोटी बसले.
चला बघू नको.
आता आम्ही बोटीत बसलोय, हे एकदम जाम झाले, बोट फुल झाले.
सोडा बरं ते
आमचे सगळे शूटर बसले.
वेगळंच वाटतंय तुम्ही. ए वांकार इकून ड्रायव्हर काय
ए हाय कर, हाय कर.
बाबा मोबाईल या साईडला.
जंजिरा बोले तो. आता तुम्ही समोर पाहता हा जंजिरा जन जंजिरा किल्ल्याचा हा एंट्री पॉइंट आहे. आमचे रवी शेठ आणि स्वप्नील शेठ. हम्म. आणि इथं तर डायरेक्ट भुयारच आहे.
स्तंभ. हम्म ए आख्या किल्ल्यावर नाही जाऊन देत वाटतंय ना. हम्म सगळ्यात वर आहे बघ टॉपला कुठेतरी एक तोफ आहे.
तमनी. ए, कसलं भारी तिकडे बघा तिकडं.
किल्ल्या एवढी तोफ कपी तेवढा व्हिडिओ कट करावा लागेल माहिती आहे का?
तिकट करते ते मध्ये.
बॉल बघू दे मला.
आमचे काही मंडळी असे आहेत ना, गड किल्ल्यावर किंवा कोणती लोकेशन असो, आली का निसती फोटो, निसती फोटो. ए अक्षय बाय झालं, ओंकार बाय कुठे, हे बघा हा झाला. आणि एक तर बघा अजून तर पोझिशन देऊन बसलेला आहे. आता काय बोलावं यांना?
काय
केव्हा सुधारायची पोर?
आपण नमस्कार.
काय रे? हा? हा, या पाहुणे मंडळी आली.
हे दुसरे आमचे पाहुणे, तुमचे पाहुणे, ते दुसरे पाहुण्यांना दाखवा. ते खाली गेले, चला.
चला आता आम्ही खाली जातो, तुम्हाला बरोबर वरून सगळं लोकेशन दाखवतो.
ए अरे इथं पोच देण्यासाठी पडवड आपण बस.
अं, तर ही किल्ल्याच्या दरवाजापासून पाठीमागची बाजू
साईडला साईडला.
अशी घरं बिरं आहे.
दिलबरा. आणि आपण कोणते? गडाव शिटे वाजवणे योग्य.
हम्म गडा शिट्टी वाजवून योग्य नाही. अरे किल्लाच त्यांचा आहे आता, असं असंच म्हणावं लागेल.
आणखी तुमच्या याच्यात आलो का आम्ही व्हिडिओ मध्ये?
इथं गोड्या पाण्याचा तलाव.
चला ना रे, भूक लागली नाही रे. तिथून डायरेक्ट खाली घेऊन चल.
गहू या खोल्या आहेत इथं झोपा. मग काय आता तुम्हाला काय बोला. गण्या तुला बाकीच्यांचं काय करायचे, तू चल बघ.
इकडे फिरायचं नाही का रे?
बाय चोर बाजारात गावलेले.
दिसलं दिसलं.
काय नाही बाबा, बिताड बांधलंय, चल. ए ए ए वरून चला, वरून तीन तोफा लय मोठ्याले आहेत.
आणि सांगतो यांना तर येईनच ना ते.
आज झोपतो पोरं. आज झोप.
काय माहिती झोपायची.
भाई काय हवाय. अरे पडशीन पिडशीन होय आली का?
वाव, खतरनाक खतरनाक.
ए एकदा कस जंजिरा fort.
बोंबलायला लागलाय.
अरे बोंबलू दे, आपलीच माणसं आहेत, आपल्याला सोडून कस काय जातील ते.
आपल्याला फोन नाही आला म्हणजे विषय संपला.
चल रे.
त्यांचं नाव
नाही चुकीचं आहे तुझं.
मग सरळ आहे.
त्याला एक गर्व आहे,
हा
आमचा किल्ला हा जिंकू नाही शकले आमच्या जातीवाले.
ही ना ही जी किल्ला कोणी जिंकला नाही ना?
नाही नाही, इंग्रजांना पण नाही जिंकता आला.
कोणाचा किल्ला होता आधी?
हे नाही माहिती, पण एवढं माहिती पोर्तुगीज होते इथं, पोर्तुगीज एवढं माहिती.
तुफानचं दाखवा जरा.
पोर्तुगीज नंतर
तुफानचं दाखवा थोडं.
तो काय अरे आपल्याला अल्ट्रा वाईड अँगल नाही ना असं मग तो फॉल्ट आहे.
रस्त्यात झालेले आहे. इकडं कसं दिसतंय हो? इकडे बघा, इकडे या.
विभो आई शपथ काय तोफा आहे राव, कसले आहेत बघ ना आई
अहो, ते तर काढणार नाही तुम्ही, इकडचं काढा ना थोडस.
काय. हे त्यावेळेस काय वेल्डिंग मशीन होती काय बघ ना, रिंगा रिंगा बनवून मग.
वेल्डिंग जसं काय वेल्डिंग मारले इथं बघ, त्यावेळेस एवढं असं वेल्डिंग बिल्डिंग कुठं होतं असं वाटतं रे. हे बघ इथं सेम कंडिशन तशी. व्हिडिओ मध्ये पूर्ण जंजिरा किल्ला पाहण्यात नाही आला, अर्धवट राहिला, कारण की आमची शेवटची बोट होती. बोटमध्ये आम्हाला अर्धा तासाचा टाइम दिला, त्या अर्ध्या तासात परत रिटर्न पण जायचं होतं, त्यामुळे आम्हाला जंजिरा किल्ला पूर्ण पाहता नाही आला. जेवढा पाहण्या पाहण्यात आला तेवढा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
पुढच्या वेळेस आल्यावर पूर्णपणे दाखवू.
पुढच्या वेळेस पूर्णपणे दाखवू, कारण की यावेळेस आम्हाला टायमिंगच त्याने अर्धा तास, कारण आम्ही सगळ्यात शेवटच्या बोटीत गेलो होतो, त्यामुळे आम्हाला काय एवढा हे नाही, किल्ला पाहण्यात नाही आला.
हा, थोडं लवकर येण्याचा प्रयत्न. काशीद बीचला जास्त टाइम गेल्यामुळं
हा चल, पुढचं प्लॅनिंग आहे. आम्ही आता सध्याला बोटीत आहे, पण आमचं पुढचं प्लॅनिंगचं नियोजन आपलं स्वप्नील शेटकडे, ते सांगतील पुढचा प्लॅन आमचा.
घ्या ते.
<laughs>
हा, त्या आधी बोट पीठ दाखवा ना त्यांना सगळ्यांना मग.
हा बोट बीट दाखव ना.
हा, आधी बोट पीठ दाखवून माझ्याकडे ये विचार
हे आमची बोट बोट बीट आहे, आम्ही या बोटीत बसलोय. हे आमचे दहा जण मित्र परिवार मस्त एकदम मस्त मोबाईल मध्ये होतो. तो तर नेहमी बिझीच असतो वैभव. हा नवीन भेटलेले हे आमचे गणेश शेठ, ओंकार शेठ, हे तर नेहमी बिझीच असतात. बघा तुम्हाला दिसत असेल.
अभिषेक बोल रे भाई.
हा आता इकडे खाली आमच्या बाईक इकडे लाईनीत लावल्या सगळ्या व्यवस्थित पद्धतशीर. बोटीतून आम्ही चाललो इकडे. काहीतरी शॉर्टकट मध्ये काहीतरी चौदा किलोमीटरचा डिस्टन्स आहे असं बोटीतून, आणि असं जर ऑन रूटवर राऊंड मारून यायचं म्हणलं का चौसष्ट किलोमीटर त्याला लागते. चौसष्ट किलोमीटर जायचं म्हणलं तरी दोन तास.
जवळपास यांना होतं वर्ष.
हा तरी कसा पुढचं कसं काय आहे, काय आहे?
हा, प्लॅनिंग आता आपण मुरुड जंजिरा पाहून झालेला आहे.
हा
आपण चाललोय आता दिघीत उतरणार आहे आणि दिवेआगर बीचला जाणार आहे.
हा हा
दिवेआगर बीच मध्ये मुक्काम करणार रूम घेऊन आणि सकाळी तिथं बीच, नंतर हरिहरेश्वर, श्री श्रीवर्धनगड आणि तसंच आपलं घरी.
हम्म On the way direct home.
On the way home. Okay, Ranjangaon Ganpati परत यावं.
हा पहिला शेवटचा स्टॉप पण डायरेक्ट रांजणगाव गणपती पहिला आणि शेवटचा पुढचा स्टॉप.
चाल. हा, याच्यानंतर भेटू आता पुढल्या स्टॉपला आपण. हो
चालतंय, आजचा व्हिडिओ इथपर्यंत स्टॉप.
हो,
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल फॉलो करा, फॉलो करा, शेअर करा.
कमेंट करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.